नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे आपलं Chhapa Kataवर. आज आपण मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ घडलेल्या एका भीषण अपघाताबद्दल आणि त्यामुळे निर्माण झालेल्या प्रश्नांवर चर्चा करणार आहोत. सोमवारी नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ एका धावत्या लोकल ट्रेनमधून तेरा प्रवासी ट्रॅकवर पडले. या दुर्घटनेत चार प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर सात ते आठ जण जखमी झाले आहेत. ही घटना मध्य रेल्वे मार्गावरील प्रचंड गर्दी आणि अपुऱ्या सुविधांवर गंभीर परिणाम दर्शवते. या अपघाताने पुन्हा एकदा मुंबईच्या लाईफलाईन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोकल ट्रेनच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आणला आहे. मुंबईची लोकल ट्रेन ही शहराची जीवनवाहिनी आहे. दररोज सुमारे पंच्याहत्तर लाख प्रवासी या ट्रेनमधून प्रवास करत असतात. मध्य रेल्वेवर दोनशे चौतीस किलोमीटर आणि पश्चिम रेल्वेवर एकशे चोवीस किलोमीटर रेल्वे मार्ग आहे. पण एवढ्या मोठ्या नेटवर्कमध्ये प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आणि सोयीसाठी पुरेशा उपाययोजना का नाहीत? मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळील अपघातात कसारावरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे म्हणजे सी एस एम टीकडे जाणाऱ्या लोकलमधील प्रवासी फुटबॉर्डरवर लटकत होते. बाजूने येणाऱ्या दुसऱ्या फास्ट लोकलमुळे त्यांच्या बॅगांना धक्का लागला आणि ते खाली पडले. या घटनेत राहुल संतोष गुप्ता, केतन दिलीप सरोज, मयूर शहा आणि रेल्वे पोलीस कर्मचारी विक्की बाबासाहेब मुखलदल याचा मृत्यू झाला आहे. या अपघाताने मध्य रेल्वेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. maharashtra नवनिर्माण सेनेने म्हणजेच मनसेने या घटनेच्या निषेधार्थ मंगळवारी म्हणजेच दहा जून रोजी ठाण्यात धडक मोर्चाही काढला. मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी रेल्वे प्रशासनाला चांगलेच धारेवर धरलं. त्यांनी विचारलं की रेल्वे स्थानकावर खाद्यपदार्थ आणि पेपर स्टॉल कशाला हवेत? डिजिटल युगात लोक मोबाईलवर बातम्या वाचतात. प्रवाशांना फक्त पाच ते दहा मिनिटात गाडी पकडायची असते, मग वडापाव स्टॉल कशाला? त्यांनी रेल्वे प्रशासनाला आठ दिवसात स्टॉल हटवण्याचा इशारा दिला, नाहीतर मनसे स्वतः हे स्टॉल उखडून फेकेल असंही म्हटलं आहे. अविनाश जाधव यांनी रेल्वेच्या सुविधांबाबत गंभीर प्रश्न उपस्थित केले. ते म्हणाले की प्रवासी तिकिटाचे पैसे देतात, पण तरीही त्यांना मूलभूत सुविधा का मिळत नाहीत? ठाणे स्थानकात दहा पैकी आठ स्वच्छतागृह बंद आहेत. रेल्वे अपघातात जखमी झालेल्या आठ हजार लोकांच्या केसेस अजूनही पेंडिंग पडल्या आहेत. पाय गमावलेल्या किंवा मृत्यू झालेल्या प्रवाशांचं काय? तर त्यांनी रेल्वेच्या लांब पल्ल्याच्या गाड्यांना प्राधान्य देण्याच्या धोरणावरही टीका केली. मेल किंवा एक्सप्रेस गाड्या आल्यावर लोकल ट्रेन थांबवल्या जातात, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होते आणि गर्दी वाढते. मुंबईच्या लोकल ट्रेनमधील अपघात नवीन नाही. दोन हजार पाच ते दोन हजार चोवीस या कालावधीत मध्य रेल्वेवर एकोणतीस हजार तीनशे एकवीस प्रवाशांचा अपघाती मृत्यू झाला आहे, तर एकूण पन्नास हजाराहून अधिक लोकांनी रेल्वे प्रशासनात जीव गमावला आहे. दोन हजार तेवीस मध्ये तब्बल दोन हजार पाचशे नव्वद प्रवाशांचा मृत्यू झाला, म्हणजे दररोज सरासरी सात मृत्यू. याशिवाय दोन हजार चारशे एक्केचाळीस प्रवासी जखमी झाले आहेत. ही आकडेवारी धक्कादायक आहे. रेल्वे प्रशासनाने यावर ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी सांगितलं की अपघातानंतर तातडीने रुग्णवाहिका पाठवण्यात आला.
पण प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी दीर्घकालीन उपाय काय? मनसे नेते राज ठाकरे यांनीही या घटनेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले की मुंबईतील गर्दी नवी नाही, रेल्वे मंत्र्यांनी याकडे लक्ष द्यायला हवं. परदेशात अशी घटना घडली असती तर तिथलं प्रशासन काय करतं हे आपण पाहतो. आपल्या देशात माणसांची किंमत नाही. मित्रांनो, मुंब्रा अपघाताने रेल्वे प्रशासनाच्या नाकर्तेपणावर बोट ठेवलं आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी अधिक फेऱ्या, सुधारित सिग्नल यंत्रणा आणि स्थानकावर अनावश्यक स्टॉल हटवणं यांसारखे उपाय तातडीनं करणे गरजेचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सोबतच आमचा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.